नमस्कार, आज आपण नाशिकमधून निघालो आहे. नाशिकपासून आपल्याला पासष्ट प पंचावन्न किलोमीटर अंतरावर आणि पुणे नाशिक हायवेवर असलेलं आपल्याला भक्ती शक्ती धाम ह्या याला भेट द्यायची आहे. तर आपण इथून नाशिकमधून निघालेलो होतो आणि इथून नाशिकमधून साधारण पंचावन्न किलोमीटर आहे. आणि संगम संगमनेरकडनं जर तुम्ही येत असाल, म्हणजे पुण्याकडनं जर येत असाल तर संगमनेरपासून तेरा किलोमीटर अंतरावर आहे. तर हे बघा, असा सुंदर असा हा निसर्ग होता आणि जवळच आपण आलेलो आहोत आता मंदिराच्या. बघा, हे मंदिराचं छान असं हे भक्ती शक्तीधाम मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा. तर आता आपण इथे गाडी पार्किंग करून देणार घेणार आहोत आणि मंदिरात जाणार आहोत. मन मंदिराचं भव्य असं हे प्रवेशद्वार बघा, किती सुंदर असं हे दक्षिणाच्या पद्धतीने केलेलं हे द्वार आहे. आणि हायवे आहे हा, पुण्याहून पुणा नाशिक हायवे आहे हा. बघा, पुणा नाशिक हायवे गाड्या येतात आणि मस्त असं वातावरण आहे. छान असं मंदिर आहे. समोर एक टेकडी आहे, त्या टेकडीवर सुद्धा एक मंदिर आहे. बघा, इथे भक्ती शक्ती द मंदिर आहे छान. आणि आता आपण मंदिरामध्ये प्रवेशद्वारातून आपण मध्ये चाललेलो आहोत. तर मी चालता चालता व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामुळे थोडा तो हलणारच आहे. तर बघा, इकडे माझा मुलगा, माझे मिस्टर आणि माझा नातू, आम्ही चार जणं. तर आम्ही संगमनेरला कुस्तीच्या स्पर्धा होत्या, पण मी काही जाणार नव्हती आणि त्याच्यामुळे माझा मुलगा जाणार होता आणि त्याच्यासाठी कुस्तीच्या स्पर्धा, तो फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आहे आणि त्याचे जे पेशंट होते एक दोन पहिलवान, तर त्या याच्यात तिथे त्यांचं कुस्तीच्या स्पर्धा होत्या, तर त्यांच्यासाठी तो गेलेला होता. तर इथे आपल्या आता आपण इथे चपला काढून घेत ठेवलेल्या आहेत. आणि हे बाहेरचं वातावरण इथे बघा, शिवाजी महाराजांनी तुकडोजी महाराज त्यांना भेटलेले, एकदाच भेटलेले, तो इथे सुंदर असा हा देखावा केलेला आहे त्यांनी. शिवाजी महाराज जे आपले तुकडोजी महाराजांना भेटले होते त्याचा सुंदर असा हा देखावा केलेला आहे बाहेरच. छान असं बघा, खूप सुंदर असं दिसत होतं. त्याच्यानंतर मी तुम्हाला ते समोर जे आहे ते तिथे एक टेकडी आहे आणि टेकडीवर आहे तर इकडे मेडिकल कॉलेज आहे. तर हे मंदिराचं सुंदर असं हे मोठं भव्य असं हे मंदिर. तर हे मंदिराच्या बाजूला असा छान असा बगीचा तयार करता आहे. मागे डोंगर आहे, बरेच भाविक आलेले होते, फोटो काढता आहे.
तुम्हाला जर असं पिकनिकला वगैरे यायचं असेल तर खूप छान नाशिकपासून फक्त पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे आणि संगमनेरपासून तेरा किलोमीटर अंतरावर आहे. खूप असं सुंदर असं हे भव्य मंदिर आहे. बघा, छान शेजारी मेडिकल कॉलेज आहे. छान असं आहे हे. आणि तुम्हाला मंदिराबाहेरचं सगळं मी दाखवलेलं आहे. तर आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. समोर दत्ताचं मंदिर आहे आणि जास्त कॅमेरा तिथे फिरू दिला नाही आहे मला, कारण ते म्हणे व्हिडिओ काढायचे नाही, तरी पण मी काढला. एका बाजूला दत्ताचं मंदिर आहे, एका बाजूला विठ्ठल रुक्माईचं आणि छान असं हे महादेवाची पिंड आहे. छान मस्त बाहेर असा नंदी आहे. मला जेवढा व्हिडिओ काढता आला तेवढा मी व्हिडिओ काढलेला आहे. खूप सुंदर हे बघा, हे मध्यभागी जे आहे ते दत्ताचं मंदिर आहे आणि तिकडे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. तर असे सुंदर असं हे मंदिराचं जे आहे गाभारा खूप मस्त आहे. त्या समोरच्या चारी तिन्ही बाजूंनी दरवाजे आहेत. हा आपण ह्या पुढच्या दरवाजाने आलो, ह्या साईडला इथे खूप सुंदर असं हे आहे. वरती बघा छताला खूप छान अशी डिझाईन केलेली आहे आणि भव्य असं हे मोठं मंदिर आहे. त्याच्यानंतर आपण ह्या साईडने बाहेर जाणार आहोत. बाहेर असं छान असं एक किल्ल्यासारखं असं वरती डोंगरावर एक किल्ला किल्ला कसा असतो तसं त्यांनी केलेलं आहे, पण तिथे जाण्यास मनाई आहे, तिथे जाऊ देत नाही. तर आणि इथे लहान मुलांना खेळण्यासाठी इथे खेळणीला खेळायला लावलेलं आहे. हे ठिकाणी बघा, मी परत तुम्हाला एकदा दाखवत आहे मंदिराचं जे प्रवेशद्वार होतं ते छान असं. तर बा मा साईडला जो बगीचा केलेला होता त्या बगीचेत असे छान असे हे झाडं लावलेले आहेत. त्याच्यानंतर इथे लहान मुलांना ज्या खेळणी आहे, माझा नातू आलेला होता बरोबर, तर तो खेळत होता छान असं.
आणि खूप सुंदर वातावरण आहे दिस आणि पूर्ण मंदिराचं तुम्हाला मी दाखवत आहे. बघा अशा पद्धतीने पूर्ण छान असं हे मंदिर. आणि बघा बाहेरून मी तुम्हाला मंदिराचं दर्शन घडवते आहे. खूप सुंदर असं भव्य असं हे मंदिर. मागचा मागे डोंगर आहे. मागच्या साईडचं मंदिर दाखवलंय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.